नमस्कार, मी उमेश चक्कर आणि आपण पाहतात प्रवाह नेटवर्क. प्रवाह नेटवर्क या डिजिटल मीडिया प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मी या हिंगोली जिल्ह्यातल्या या औंढा नागनाथ शहरामध्ये आहे आणि आपण पाहत असाल ही ब्लॅक जे टी शर्ट आहेत, काळे टी शर्ट घालून या ठिकाणी मोठ्या संख्येने हा जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. बी डी ओ साहेब पैसे घ्या आणि बी डी ओ साहेब पैसे घ्या आणि पण अनुदान द्या अशा पद्धतीचं या ठिकाणी या टी शर्टवर लिखित ब्लॅक टी शर्ट घालून या ठिकाणी मोठी अशी टीम या ठिकाणी जमा झालेली आहे आणि ज्यांच्या या नेतृत्वामध्ये या ठिकाणी जे व्यक्त केला जात आहे, ज्या ठिकाणी हे आंदोलन केलं जात आहे, त्यांचे ते म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे तालुका प्रमुख आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली या अगोदरही अनेकदा या पंचायत समितीच्या या कारभाराच्या विरोधात निषेध व्यक्त केला गेला, आंदोलन व्यक्त केले गेले. या त्यांच्यासोबत काही काही सहकारी आहेत, त्यांच्याकडून सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. नेमकं हे ब्लॅक टी शर्ट घातले तुम्ही, या ठिकाणी जे काही निषेध व्यक्त केला जातो, काय भावना तुमच्या, काय सांगा?
सर, सामान्य लोकांचे कामच होत नाहीत. प्रम सामान्य जे लोक आहेत त्यांना इथं पंचायत समितीला चकरा मारावं लागत आहेत. पैसे देऊनसुद्धा काही लोकांचे कामं होत नाहीत. त्यामुळे खूप त्याचा मनस्ताप होत आहे. आणि लोक काय करायचं सर, कर्ज काढून घरं बांधायलेत पण अनुदान भेटत नाही. एक दोन दोन वर्ष झालं पेंडिंग आहेत फायली समोर.
कर्ज काढून घर बांधतात, मात्र अनुदान मिळत नाही. या पंचायत समितीचे गट विकास अधिकारी जे आहेत त्यांना त्यांच्या विरोधात निषेध व्यक्त करत या ठिकाणी अनेक आंदोलन केले गेले, उपोषणं केले गेले, मोर्चे काढले गेले, मात्र अजूनही कुठल्याही सर्वसामान्य नागरिकांना त्यांचा न्याय हक्काचा मोबदला जो काय तो तो मिळत नाही. अशासुद्धा भूमिका, अशासुद्धा प्रतिक्रिया या ठिकाणी दिल्या जात आहेत. माझ्यासोबत काही या ठिकाणी त्यांचे सहकारी आहेत. काय भावना आहेत तुमच्या, कशा पद्धतीनं हे निषेध व्यक्त केला जात आहेत आणि हे भीकमागा आंदोलन कशासाठी?
आज आपल्या औंढा तालुक्यातील बी डी ओ कारण बऱ्याच दिवसापासून जनतेला वेठीस धरीत आहेत आणि त्यांच्याकडून पैसे उकळत आहेत. त्याचे रेट ठरलेले आहेत. घरकुलाचे पैसे, विंज सिंचन विहिरीचे पैसे, गोठ्याचे पैसे रेट ठरलेले आहेत आणि एजंटही ठरलेले आहेत. मागं याच्या विरोधात आवाज उचलण्यासाठी आमच्या तालुका प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या माऊली झट्टे यांनी आंदोलन केलं तर त्याच्या कॉलची छेडछाड करून त्यांच्यावरच गुन्हा दाखल केला. असे खोटे गुन्हे दाखल करून हे कार्यकर्त्याचा आवाज दाबण्याचा बी डी ओ प्रयत्न करीत आहे. तर त्याच्या विरोधात त्याला जर पैसे लागत असतील तर आज आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं भीक मागून आज त्याला अनुदान दे पैसे देत आहोत व या बदल्यात तरी बी डी ओने इथून पुढे चांगलं वागून लोकांचे कामे करावेत अशी आमची अपेक्षा आहे.
तीव्र स्वरूपाच्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या जात आहेत. अजून काही या ठिकाणी जे काही आंदोलक आहेत, निषेध व्यक्त केला जात आहे. काय काय भावना आहेत, कशा पद्धतीनं हे काळे टी शर्ट अंगात घालून मागण्या हे करताय तुम्ही, काय काय भावना?
पंचायत समितीचे जे बी डी ओ आहेत हे पैसे घेतल्याशिवाय कुठलंच काम करीत नाहीत. त्यामुळं आम्ही हे भीक मागू आंदोलन ठेवलेलं आहे. भीक मागून आम्ही त्यांना पैसे देणार, पैसे घ्या पण अनुदान द्या, कारण सर्वसामान्य माणसाचं कुठलेच विहिरीचं अनुदान असो, घरकुलाचं असो, अनुदानच भेटत नाही.
ज्यांच्या नेतृत्वाखाली हे ज या ठिकाणी हे भीकमाग आंदोलन केलं जात आहे आणि त्यांनी आजपर्यंत अनेक आंदोलनं केली, मोर्चे काढले. या पंचायत समितीच्या या ढिसाळ कारभाराच्या विरोधात निषेध व्यक्त केला गेला. त्यांच्यावर याच पंचायत समितीतील अधिकाऱ्यांनी गुन्हे दाखल देखील केले. ते माझ्यासोबत आहेत. एकंदरीत तुमच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी हे निषेध व्यक्त केला जातो. ब्लॅक टी शर्ट घालून या ठिकाणी भीक मागो आंदोलन केलं जातं. काय भावना आहेत, कशा पद्धतीनं याची सुरुवात केली गेली सुरुवातीपासून आणि आजचा काय अजेंडा आहे, कशा पद्धतीनं काय सांगाल, काय भावना?
आपण पाहिलं आज औंढा तालुक्यामध्ये ज्या पद्धतीनं सर्वसामान्य लाभार्थ्यांची आर्थिक पिळवणूक सन्माननीय गटविकास अधिकारी या ठिकाणी करत आहेत. आम्ही वेळोवेळी त्यांना सूचना दिल्या की साहेब, सर्वसामान्य लोकांकडे पैसे नाहीत, तुम्ही तात्काळ त्यांचे अनुदान जमा करा. लोकांनी घरकुलाचे काम पूर्ण केले, सिंचन विहिरीचे काम पूर्ण केले, परंतु त्यांनी या ठिकाणी लाभार्थ्यांना वीस वीस तीस तीस हजार रुपये घेतल्याशिवाय कधीच कोण्याच लाभार्थ्याचे अनुदान वाटप केले नाही. ज्या लाभार्थ्याचे पैसे येत नाहीत त्याला वर्षानुवर्षे रखडणं ठेवण्याचं काम त्यांनी केलं. आम्ही बऱ्याच वेळेस या ठिकाणी आंदोलन काढले, परंतु त्यांना कुठलाही त्या ठिकाणी फरक पडत नाही. उलट आमच्यावर त्यांनी गुन्हे दाखल करण्याचं काम केलं. आपण पाहिलं मागच्या वेळेस पंचायत समितीमध्ये एक लेखापाल विभागामध्ये आर्थिक गैरव्यवहार झाल्याचं निदर्शनास आलेलं आहे. तसा अहवालसुद्धा जिल्हा परिषदेनं दिला आहे की त्यामध्ये गटविकास अधिकारीसुद्धा दोषी आहेत. वीस महिन्यामध्ये त्यांनी सत्तावन्न लाख पन्नास हजार जवळजवळ त्या ठिकाणी आर्थिक गैरव्यवहार केल्याचं सिद्ध झालं आहे. तेवढं होऊन सुद्धा त्यांच्यावर कुठलाही फौजदारी गुन्हा दाखल नाही. त्याहीपेक्षा गंभीर गोष्ट म्हणजे दोन हजार अठरा ते दोन हजार तेवीस या पाच वर्षातलं त्या ठिकाणचं रेकॉर्ड हे अर्थ विभागानं त्या ठिकाणी जाळून टाकलेलं आहे. ही अतिशय गंभीर बाब आहे. वीस महिन्यात त्यांचा सत्तावन्न लाखाचा भ्रष्टाचार उघडकीस आला आहे, तर पाच वर्षाचा भ्रष्टाचार हा कोट्यावधी रुपयामध्ये आहे. अशा ह्या भ्रष्ट बीडीओवर या ठिकाणी फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांना तात्काळ निलंबित केलं पाहिजे आणि सर्वसामान्याची या ठिकाणी आर्थिक लुबाडणूक थांबली पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी या ठिकाणी आहे. आणि आज लाभार्थ्याकडे पैसे द्यायला पैसे नसल्यामुळं आम्ही आज औंढा शहरामध्ये संपूर्ण या ठिकाणी भीक मागून त्यांनाही पैसे नेऊन देऊन विनंती करणार आहोत, साहेब आमच्या हे पैसे घ्या, परंतु आमच्या लाभार्थ्याचं अनुदान तात्काळ त्यांच्या खात्यावर जमा करा.
अशा स्वरूपाच्या तीव्र अशा भावना या ठिकाणी व्यक्त केल्या जातात आणि हा तीव्र स्वरूपाच्या या ठिकाणी घोषणा देखील केल्या जातात. माझ्या सहकारी आकाशसह मी उमेश चक्कर, प्रवाह न्यूज नेटवर्क, हिंगोली.